सर्वांना सस्नेह नमस्कार. दिनांक चौदा नोव्हेंबर ते वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये सहकार सप्ताह साजरा होत आहे. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या उक्तीला अनुसरून सहकारचे समृद्धी आणि सहकार्यम यशोधनम हे मंत्र आजपासून घुमणार आहेत. जनता बँकेच्या वास्तूत सहकार ध्वज फडकवताना माझ्यासह सर्व जनता बँक सेवक बंधू भगिनी, संचालक मंडळ, एक्झिक्युटिव्ज अतिशय उत्साहाने सहभागी झाले होते. सहकार दिनाच्या आणि सहकार सप्ताहाच्या आपणास हृदयापासून शुभेच्छा. दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्राच्या विधानसभेसाठी मतदान होणार आहे. प्रत्येक भारतीय सुजाण नागरिकाने मतदान करून आपले कर्तव्य बजावणे अपेक्षित आहे. या लोकशाहीच्या पवित्र अशा उत्सवात आपण स्वतः मतदान करून आपले मित्र, नातेवाईक व इतर सर्व परिचित लोकांना मतदानासाठी उद्युक्त करायची जबाबदारीही आपण घ्यायची आहे. मी बँकेचे सर्व ग्राहक, सन्माननीय सभासद व हितचिंतक यांनाही विनंती करतो की आपण आपणास योग्य वाटेल त्या उमेदवाराला मतदान करावे व लोकशाहीच्या उत्सवात सक्रिय सहभागी व्हावे. आपल्याला मतदान करायचं आहे राष्ट्रहितासाठी, आपल्याला मतदान करायचं आहे संस्कृतीच्या संरक्षणासाठी, आपल्याला मतदान करायचं आहे देशाच्या रक्षणासाठी. सर्वांना मनापासून शुभेच्छा आणि पुनश्च नमस्कार.